सर्व श्रोत्यांना सप्रेम नमस्कार. आपण ऐकत आहात Sanatan Shastra. आजच्या डिकोडिंग गॉड्स मालिकेत आपण उलगडणार आहोत सूर्यदेव यांचं रहस्य.
नमस्कार. सूर्यदेव म्हणजे केवळ एक तेजस्वी खगोलीय गोल नाहीयेत ते. ते प्रतीक आहेत जीवनाचं, ऊर्जेचं आणि सनातन धर्मातल्या अनेक खोल तत्वांचं.
बरोबर.
आज आपण त्यांच्या कथा, त्यांची प्रतीकं आणि त्यांची शिकवण आपल्या आधुनिक धावपळीच्या जीवनाला कशी दिशा देऊ शकते यावर जरा सविस्तर बोलूया.
अगदी, कारण आमचा उद्देश पण तोच आहे की हे जे प्राचीन ज्ञान आहे ते आजच्या भाषेत, आजच्या जीवनशैलीच्या संदर्भात कसं सोपं करून सांगता येईल. तर आजचा आपला शोध हा एका प्रश्नाभोवती फिरेल. How can the ancient power of the sun illuminate our modern lives? ही सूर्याची शक्ती आपल्या आजच्या आयुष्यात प्रकाश कशी आणू शकते? सुरुवात कुठून करायची? ती महाभारतातली कथा आहे ना प्रसिद्ध?
हो, बरोबर. महाभारतातली कुंतीची कथा, ती सूर्याचं स्वरूप आणि त्यांचं दातृत्व यावर खूप छान प्रकाश टाकते. आपल्याला माहिती आहे की कुंतीला कुमारिकेपणी दुर्वास ऋषींकडून एक वरदान मिळालं होतं, एक दिव्य मंत्र, ज्याच्या उच्चाराने ती कोणत्याही देवतेला आवाहन करून पुत्रप्राप्ती करू शकत होती.
आणि तिनं उत्सुकतेपोटी म्हणा किंवा त्या मंत्राची शक्ती तपासायला सूर्यदेवाचं आवाहन केलं, पण खरंच फक्त उत्सुकता होती की आणखी काही?
हां, चांगला प्रश्न आहे. कथा तर सांगते की उत्सुकता होती, पण कदाचित तिच्याही नकळत एक मोठी योजना त्यामागे कार्यरत असावी. सूर्यदेवाने तिच्या आवाहनाला प्रतिसाद दिला आणि तिला एक पुत्र दिला, कर्ण.
कर्ण.
हो, आणि तो काही साधासुधा पुत्र नव्हता. तो जन्मतःच तेजस्वी स्वर्ण कवच आणि कुंडलांसह जन्माला आला होता, जे त्याला अभेद्य बनवत होते.
अच्छा, म्हणजे सूर्याने फक्त जीवन नाही दिलं, तर एक प्रकारचं संरक्षण, एक जन्मजात शक्ती पण दिली. पण मग याला फक्त वरदान म्हणायचं का? कारण याच कवच कुंडलांमुळे पुढे कितीतरी संघर्ष झाला, नैतिक प्रश्न उभे राहिले.
अगदी बरोबर मुद्दा मांडलात. हेच तर या कथेचं वैशिष्ट्य आहे. सूर्यदेवाचं देणं हे असं सरळ सोपं नाहीये. ते निस्वार्थ आहे, पण त्याचे परिणाम ते गुंतागुंतीचेही असू शकतात. सूर्यदेव फक्त देतात, फळाची अपेक्षा न ठेवता.
हां.
त्यांनी कुंतीला वरदान दिलं, पण त्यातून ज्या जबाबदाऱ्या निर्माण झाल्या त्या कुंतीलाच पेलाव्या लागल्या. यातून सूर्याचं एक महत्त्वाचं तत्व दिसतं, ऋत, म्हणजे वैश्विक सुव्यवस्था, निसर्गाचा नियम.
ऋत?
हो, सूर्य या नियमानुसार आपलं काम करतो. तो भेदभाव नाही करत, पण कर्माचे परिणाम भोगावे लागतातच.
म्हणजे सूर्याचं देणं निस्वार्थ आहे, सेल्फलेस आहे, पण ते जबाबदारीतून मुक्त नाही.
कॉन्सिक्वेन्सेस येतातच आणि खरी शक्ती ही फक्त वरदान मिळवण्यात नाही, तर ते सांभाळण्यात आणि त्याचा योग्य वापर करण्यात आहे.
नेमकेपणाने. आणि याच कथेतून आपल्याला सूर्यदेवाकडून शिकण्यासारखा पहिला गुण मिळतो, निस्वार्थ दान आणि सातत्य, कन्सिस्टन्सी. सूर्य रोज उगवतो, न चुकता प्रकाश आणि ऊर्जा देतो, काहीही मागत नाही परत.
बरोबर.
हे निष्काम कर्माचं, म्हणजे फळाची अपेक्षा न ठेवता कर्म करण्याचं सर्वोत्तम उदाहरण आहे. खरी शक्ती ही सातत्य, शिस्त आणि अशा निस्वार्थ दानामध्ये आहे.
निस्वार्थ दान आणि सातत्य हे शब्द ऐकायला किती छान वाटतात, पण आचरणात आणायला खूप कठीण, विशेषतः आजच्या जगात जिथे प्रत्येक गोष्टीचा हिशोब असतो. पण यावर आपण नंतर बोलूया. आधी सूर्यदेवाच्या प्रतीकांबद्दल बोलूया का? त्यांचं जे वर्णन आहे, तो रथ, ते सात घोडे, ते तेजस्वी रूप, यात पण नक्कीच काहीतरी खोल अर्थ असणार.
नक्कीच. प्रत्येक प्रतीक म्हणजे ज्ञानाचा एक छोटासा खजिनाच आहे. सुरुवात करूया त्यांच्या त्या सुवर्ण तेजाने. ते फक्त भौतिक तेज नाहीये, ते प्रतीक आहे शाश्वत ऊर्जेचं, जीवनशक्तीचं, व्हायटॅलिटीचं आणि ज्ञानाच्या प्रकाशाचं, कधीही न संपणारं चैतन्य.
आणि आजकाल जिथे लोक बर्न आउट किंवा ऊर्जेच्या कमतरतेबद्दल इतकं बोलतात, तिथे हे शाश्वत ऊर्जेचं प्रतीक खरंच खूप रेलेव्हंट वाटतं. बरं, त्यांच्या रथाला सात घोडे असतात म्हणतात, त्याबद्दल काय?
ते सात घोडे आहेत ना, त्याचे अनेक स्तरांवर अर्थ आहेत. सगळ्यात प्रचलित अर्थ म्हणजे आठवड्याचे 7 दिवस, जे काळाच्या नियमित चक्राचं प्रतीक आहेत.
अच्छा, 7 दिवस.
दुसरा अर्थ आहे प्रकाशाचे सात रंग, YBGOR, जे सूर्यप्रकाशाच्या वैज्ञानिक बाजूकडे निर्देश करतात. आणि तिसरा, जो अधिक आध्यात्मिक आहे, तो म्हणजे आपल्या शरीरातली सात मुख्य चक्र, ऊर्जा केंद्र.
सप्तचक्र.
हो, हे घोडे म्हणजे जणू त्या वाहिन्या आहेत ज्यांच्यातून सूर्याची वैश्विक ऊर्जा आपल्या सूक्ष्म शरीरात येते.
अरे वा! म्हणजे हे घोडे फक्त रथ नाही ओढत, तर ते ऊर्जावहन आणि वेळेचं व्यवस्थापन याचंही प्रतीक आहेत. कमाल आहे. आता चक्रांचा उल्लेख आलाच आहे, तर काही वर्णनांमध्ये सूर्यदेवाच्या हातात पण चक्र दाखवतात. ते चक्र आणि हे घोड्यांनी दर्शवलेली चक्र यात काही फरक आहे का?
हा महत्वाचा प्रश्न आहे, कारण इथे थोडी गल्लत होऊ शकते. रथाचे सात घोडे हे शरीरातल्या सूक्ष्म ऊर्जा केंद्रांशी, चक्रांशी संबंधित आहेत, ज्यातून प्राणशक्ती वाहते. पण सूर्यदेवाच्या हातात जे चक्र दाखवतात ते वेगळं आहे. ते आहे कालचक्र, वेळेचं चक्र.
कालचक्र.
हो, ते सृष्टीची सुव्यवस्था, कॉस्मिक ऑर्डर, वैश्विक लय, रिधम आणि धर्माचं प्रतीक आहे. हे चक्र दाखवतं की सूर्य फक्त ऊर्जा नाही देत, तर तो काळाचा नियंत्रक आहे, सृष्टीतल्या व्यवस्थेचा आधार आहे.
आपल्या आयुष्यातले चढ उतार, सुखदुःख हे सगळं याच कालचक्राचा भाग आहे हे समजायला मदत होते.
वाव! म्हणजे एकाच चक्र शब्दाचे किती वेगवेगळे आणि महत्वाचे संदर्भ आहेत. दोन्ही सूर्याच्या कार्याशी जोडलेले, एक ऊर्जेशी, दुसरा काळाशी आणि व्यवस्थेशी. त्यांच्या हातात कमळ पण असतं कधीकधी. त्याचा काय अर्थ घ्यायचा?
हो, कमळ हे खूप सुंदर प्रतीक आहे. कमळ कुठे उगवतं? चिखलात. पण ते वर येतं पाण्यावर आणि तरीही पूर्णपणे निर्मळ आणि सुंदर राहतं.
बरोबर.
हे चेतनेच्या जागृतीचं प्रतीक आहे. Awakening of consciousness. जगात राहून सुद्धा जगाच्या मोहांपासून, अशुद्धतेपासून अलिप्त राहण्याची क्षमता हे कमळ दर्शवतं. सूर्य ज्ञानाचा प्रकाश देतो आणि त्या प्रकाशातच ही आत्मिक जागृती शक्य होते.
आजच्या इन्फॉर्मेशन ओव्हरलोडच्या जगात जिथे इतकी मतं, इतकी माहिती चिखलासारखी आपल्यावर आदळते, तिथे हे कमळाचं प्रतीक म्हणजे स्पष्टता आणि अलिप्तता टिकवणं हे खरंच खूप महत्वाचं वाटतं. आणि सगळ्यात महत्वाचं प्रतीक मला वाटतं ते म्हणजे सूर्याचं रोज न चुकता उगवणं.
अगदी. हे सर्वात साधं दिसणारं पण तितकंच शक्तिशाली प्रतीक आहे. सूर्याचं रोज सकाळी उगवणं हे आशा आहे, होप आहे, नूतनीकरण आहे, रिन्युअल आहे आणि विश्वासार्हता आहे, रिलायबिलिटी आहे. कितीही अंधारी रात्र असो, सूर्य उगवणारच हा विश्वास आपल्याला मिळतो.
खरे.
हे आपल्याला आठवण करून देतं की प्रत्येक शेवटानंतर एक नवी सुरुवात असते. प्रत्येक अपयशानंतर पुन्हा संधी मिळते. या सातत्यामध्ये एक प्रचंड मानसिक बळ आहे.
खरंच, ही प्रतीकं आणि ती कथा ऐकल्यावर सूर्याबद्दलचा आदर आणखी वाढतोय. ते फक्त ऊर्जास्रोत नाहीत, तर शिस्त, आशा, निस्वार्थ सेवा, ज्ञान आणि व्यवस्थेचं एक चालतं बोलतं उदाहरण आहेत. पण आता आपण आपल्या मूळ प्रश्नाकडे येऊ. How can we embody these qualities? सूर्यासारखं कसं वागायचं आपल्या रोजच्या जीवनात? हे सगळं आजच्या मॉडर्न लाईफस्टाईलमध्ये कसं आणायचं?
हाच खरा कळीचा मुद्दा आहे. सूर्याकडून शिकलेले हे गुण फक्त चर्चेपुरतं मर्यादित न ठेवता ते प्रत्यक्ष आचरणात कसे आणायचे हे महत्वाचं. सुरुवात करूया शिस्तीपासून. डिसिप्लिन किंवा अनुशासन. सूर्य त्याच्या वेळेत उगवतो, मावळतो, ऋतुचक्र नियमित चालवतो. ही जी वैश्विक शिस्त आहे, ऋत, तीच आपल्याला आपल्या आयुष्यात आणायची आहे.
पण शिस्त म्हटलं की अनेकांना एकदम कंटाळा येतो. आजकाल तर गो विथ the flow म्हणतात सगळे. अशा वेळी ही सौर शिस्त कशी लावायची स्वतःला?
इथेच खरी गंमत आहे. शिस्त म्हणजे काही तुरुंगवास नाही. शिस्त म्हणजे आपल्या ऊर्जेला एक योग्य दिशा देणं. आणि याची सुरुवात अगदी छोट्या गोष्टीमधून करता येते. इथेच पहिली व्यावहारिक पायरी येते, सातत्याचे आव्हान, कन्सिस्टन्सी चॅलेंज.
कन्सिस्टन्सी चॅलेंज म्हणजे?
म्हणजे कोणतीही एक छोटी सकारात्मक सवय निवडायची. रोज 10 मिनिटं ध्यान किंवा रोज एक पान वाचन किंवा रोज थोडा व्यायाम. आणि ती सवय सूर्याच्या नियमिततेप्रमाणे न चुकता किमान 21 दिवस किंवा 40 दिवस करण्याचा संकल्प करायचा.
मुद्दा सातत्याचा आहे, परफेक्ट असण्याचा नाही.
अच्छा, म्हणजे मोठी झेप नाही तर छोटी नियमित पावलं. इंटरेस्टिंग. आणि दुसरी कोणती कृती आहे जी शिस्तीशी जोडलेली आहे?
दुसरी आणि अत्यंत प्रभावी कृती म्हणजे सूर्यनमस्कार. सूर्यनमस्कार हा फक्त शारीरिक व्यायाम नाहीये, तर ती एक संपूर्ण साधना आहे. त्यात आसनं आहेत, प्राणायाम आहे, मंत्रांचा समन्वय आहे. रोज सूर्यनमस्कार घातल्याने शरीर लवचिक आणि निरोगी राहतंच, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे आपली ऊर्जा सूर्याच्या ऊर्जेशी जोडली जाते. ती एक प्रकारे सूर्याला दिलेली मानवंदना आहे, जी आपल्याला त्याच्यासारखी शिस्त आणि तेजस्विता अंगी बाणवायला मदत करते. याचे फायदे फिजिकल आहेतच, पण मेंटल आणि स्पिरिच्युअल पण आहेत.
म्हणजे शिस्त आणि ऊर्जेसाठी सूर्यनमस्कार आणि कन्सिस्टन्सी चॅलेंज. छान. आता दुसऱ्या गुणाकडे वळूया. निस्वार्थ दान, सेल्फलेस गिव्हिंग किंवा निष्काम दान. सूर्य जसा भेदभाव न करता सगळ्यांना देतो, तसा आपण कसं वागायचं? आजच्या कॉम्पिटेटिव्ह जगात हे कितपत शक्य आहे?
हा प्रश्न खूप स्वाभाविक आहे. निस्वार्थतेचा अर्थ असा नाहीये की स्वतःकडे दुर्लक्ष करायचं, अजिबात नाही. त्याचा अर्थ आहे आपल्याकडे जे काही आहे, मग ते ज्ञान असेल, वेळ असेल, कौशल्य असेल किंवा अगदी साधं स्मितहास्य किंवा दया असेल, ते देताना फळाची किंवा परतफेडीची तीव्र आसक्ती नाही ठेवायची. मी हे केलं तर मला हे मिळालंच पाहिजे या भावनेतून जरा बाहेर पडायचा प्रयत्न करायचा.
आसक्ती सोडणं.
हो, आणि यासाठी एक पूरक कृती आहे, कृतज्ञता व्यक्त करणे, ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस.
कृतज्ञता. तिचा निस्वार्थ दानाशी कसा संबंध येतो?
खूप जवळचा संबंध आहे. जेव्हा आपण आपल्याकडे जे आहे, अगदी सूर्यप्रकाश, अन्न, आरोग्य यांसारख्या साध्या गोष्टींसाठी सुद्धा त्याबद्दल नियमितपणे कृतज्ञता व्यक्त करतो, तेव्हा आपल्याला कमतरतेऐवजी विपुलतेची, अबंडन्सची जाणीव व्हायला लागते. आणि जेव्हा आपल्याला आपल्याकडे भरपूर असल्याची जाणीव होते, तेव्हा देणं खूप सोपं जातं.
हो, हे खरंय.
आपण सूर्याबद्दल, निसर्गाबद्दल, आपल्या आयुष्यातल्या चांगल्या गोष्टींबद्दल रोज फक्त क्षणभर जरी कृतज्ञता व्यक्त केली, तरी देण्याची भावना आपोआप वाढायला लागते.
हा, खूप छान दृष्टिकोन आहे. आधी आपल्याकडे काय आहे ते ओळखणं, मग देणं सोपं वाटतं.
तिसरा गुण जीवनशक्ती, व्हायटॅलिटी, तेजस. सूर्यासारखं तेजस्वी राहण्यासाठी काय करायचं? यासाठी अर्थातच आपल्या आरोग्याची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. म्हणजे योग्य आहार, व्यायाम, पुरेशी झोप. हे तर आलंच, पण सूर्याशी थेट जोडलेली एक सोपी कृती म्हणजे सकाळच्या कोवळ्या सूर्यप्रकाशाचा विधी, मॉर्निंग सनलाईट रिच्युअल.
म्हणजे उन्हात बसायचं.
हो, रोज सकाळी शक्यतो सूर्योदयानंतरच्या तासाभरात 5 ते 10 मिनिटं कोवळ्या उन्हात बसायचं किंवा चालायचं.
यामुळे व्हिटॅमिन डी मिळतं हे तर आहेच, पण आपला मूड सुधारतो, शरीराचं जे नैसर्गिक घड्याळ आहे, सर्केडियन रिधम, ते व्यवस्थित सेट होतं आणि मानसिक स्पष्टता, क्लॅरिटी वाढते. याला फक्त पॅसिव्ह ऊन खाणं असं न समजता एक माइंडफुल प्रॅक्टिस बनवावी, त्या ऊर्जेबद्दल सजग राहावं.
हे तर अगदी सहज करता येण्यासारखं आहे. छान. चौथा गुण स्पष्टता, क्लॅरिटी. म्हणजे स्पष्टता. सूर्य जसा अंधार दूर करतो तशी विचारांमधली स्पष्टता कशी आणायची? आजकाल तर सगळा गोंधळच असतो डोक्यात.
बरोबर. सूर्य जसा भौतिक अंधार दूर करतो, तसा ज्ञानाचा सूर्य अज्ञानाचा आणि भ्रमाचा अंधार दूर करतो. विचारांमध्ये आणि कृतींमध्ये सत्याचा, प्रामाणिकपणाचा शोध घेणं हीच खरी सौर स्पष्टता आहे. आणि यासाठी एक साधन म्हणजे मंत्रजप.
मंत्रजप?
हो, विशेषतः सूर्याचा बीजमंत्र किंवा गायत्री मंत्र, ओम सूर्याय नमः हा साधा मंत्र आहे. हा मंत्र सूर्योदयाच्या वेळी किंवा दिवसा कधीही शांतपणे जपल्याने मन स्थिर व्हायला मदत होते, विचारांना दिशा मिळते आणि आंतरिक शक्ती जागृत होते असं मानलं जातं. मंत्राची जी कंपना आहेत, व्हायब्रेशन्स, ती आपल्या ऊर्जेवर आणि मानसिक स्थितीवर सकारात्मक परिणाम करतात.
म्हणजे मंत्रजप हा फक्त धार्मिक विधी नाही, तर तो एक मेंटल टूल आहे फोकस आणि क्लॅरिटीसाठी. इंटरेस्टिंग. आणि शेवटचा पण अत्यंत महत्वाचा गुण, विश्वासार्हता, रिलायबिलिटी.
विश्वासार्हता. सूर्य हा विश्वासार्हतेचं मूर्तिमंतम उदाहरण आहे. तो रोज न चुकता उगवतो, त्याच्यावर संपूर्ण सृष्टी अवलंबून आहे. त्याचप्रमाणे आपणही आपल्या जीवनात, आपल्या कामात, आपल्या नातेसंबंधांत विश्वासार्ह असायला हवं, रिलायबल. दिलेल्या शब्द पाळणं, जबाबदाऱ्या वेळेवर पूर्ण करणं, आपल्या कृतीतून इतरांना सुरक्षित आणि आश्वस्त वाटेल असं वागणं. ही विश्वासार्हता आपल्या शिस्तीतूनच येते. हे सगळे गुण खरं तर एकमेकांशी जोडलेले आहेत.
शिस्त, निस्वार्थ दान, जीवनशक्ती, स्पष्टता आणि विश्वासार्हता. आणि त्यांना जोडलेल्या पाच कृती, कन्सिस्टन्सी चॅलेंज, सूर्यनमस्कार, कृतज्ञता, सकाळचं ऊन आणि मंत्रजप. हे सगळं ऐकल्यावर खरंच असं वाटतंय की सूर्याप्रमाणे जगणं म्हणजे केवळ एक आदर्श नाहीये, तर ती एक साधता येण्यासारखी जीवनशैली आहे.
नक्कीच. सूर्याप्रमाणे जगणं म्हणजे तेजस्वी शिस्तीने जगणं, स्वतः प्रकाशित होणं आणि इतरांनाही प्रकाश देणं, मुक्तपणे, उदारपणे देणं आणि आपल्या सातत्याने, आपल्या विश्वासार्हतेने इतरांना प्रेरणा देणं. जेव्हा आपण रोज सकाळी एका निश्चित उद्देशाने, एका सकारात्मक ऊर्जेने उठतो, तेव्हा कळत न कळत आपणही आपल्या परीने या जगासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या समाजासाठी ऊर्जा आणि आशेचा एक छोटासा स्रोत बनतो.
म्हणजे आपल्या सुरुवातीच्या प्रश्नाचं उत्तर असं मिळतं की सूर्याची प्राचीन शक्ती आपल्या आधुनिक जीवनात प्रकाश आणते. तो आपल्याला शिस्त, निस्वार्थता, तेजस्विता, स्पष्टता आणि विश्वासार्हतेचा मार्ग दाखवते. ती आपल्याला आठवण करून देते की आपल्या प्रत्येकात एक छोटा सूर्य दडलेला आहे. गरज आहे ती त्याला जागृत करण्याची.
अगदी बरोबर.
प्रत्येकामध्ये ती क्षमता आहे, गरज आहे ती फक्त ती ओळखण्याची आणि सूर्याच्या या वैश्विक गुणांना आपल्या वैयक्तिक जीवनात उतरवण्याची.
तर श्रोत्यांसाठी आजचा विचार, जरा थांबा आणि विचार करा, सूर्याप्रमाणे आपल्या जीवनात अशी कोणती एक गोष्ट आहे जी आपण अगदी न चुकता सातत्यानं करू शकतो? अशी गोष्ट जी केवळ आपल्यालाच नाही तर आपल्या आजूबाजूच्या लोकांनाही कळत नकळत ऊर्जा आणि प्रेरणा देईल. ती अगदी छोटी कृती असू शकते. रोज सकाळी घरातल्यांना प्रेमाने गुड मॉर्निंग म्हणणं किंवा ऑफिसमध्ये न चिडता काम करणं किंवा रोज 5 मिनिटं निसर्गाचे आभार मानणं. कोणती असेल ती तुमची सौरकृती?
हा आत्मचिंतनासाठी खूप चांगला प्रश्न आहे. याची नोंद घ्या आणि प्रयत्न करून बघा नक्की.
आणि जर तुम्हालाही वाटत असेल की हे ज्ञानाचे आणि सकारात्मक ऊर्जेचे किरण सूर्याप्रमाणे दूरवर पसरावेत, तर ही चर्चा आपल्या मित्रमैत्रिणींशी, कुटुंबासोबत नक्की शेअर करा. तुमचे अनुभव, तुमचे विचार आम्हाला खाली कमेंट्समध्ये वाचायला नक्कीच आवडतील, कारण तुमच्या सहभागानेच ज्ञानाचा हा दिवा असाच तेवत राहतो.
हो, आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून Sanatan Shastra परिवाराचा अविभाज्य भाग नक्की बना. आपण एकत्रितपणे हा ज्ञानाचा प्रवास अधिक समृद्ध करूया.
धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या भागात एका नवीन विषयासोबत, एका नवीन देवतेच्या रहस्यांसह. तोपर्यंत सूर्याप्रमाणे तेजस्वी रहा.